श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. देव तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही देवाचा हा संदेश सोडला तर तुम्ही तुमच्या नशिबातले चांगले आशीर्वाद गमावू शकता, जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे. परंतु जर तुम्हाला स्वर्गात जायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून तुमची अनमोल पाच मिनिटे देवाला द्या. माझा संदेश काळजीपूर्वक ऐका. देव तुम्हाला तुम्हाला तुमचे प्रेम आणि काळजीने भरलेला हा संदेश पाठवत आहे हे जाणून घ्या. मी येथे आहे, तुमच्या दारावर ठोठावतो, तुमच्या घरात प्रवेश करण्यास तयार आहे आणि तुमच्यावर अमर्याद प्रेम आणि विपुलतेचा वर्षाव करतो. मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे सर्व हानी आणि वाईट आत्म्यापासून रक्षण करीन. जर तुम्हाला माझ्या म्हणण्यावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. मी विपुलतेचा देव आहे आणि मी तुम्हाला तुमच्या सर्वात जंगली स्वप्नांच्या पलीकडे आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे. या महिन्याच्या अखेरीस तुम्हाला अनपेक्षित स्रोतांकडून पैसा, आर्थिक आशीर्वाद मिळेल. तुम्हाला पुरवण्याच्या माझ्या क्षमतेबद्दल शंका घेऊ नका, कारण मी संपत्ती आणि विपुलतेचा स्रोत आहे. नेहमी लक्षात ठेवा, मी प्रेम आणि दयेने भरलेला देव आहे. मी तुमच्यासाठी येथे आहे, तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चमत्कार आणण्याची वाट पाहत आहे. मी वचन देतो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहिल्यास दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही करोडपती व्हाल. मी तुमचा देव आहे आणि मला तुम्हाला संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश मिळवण्याचे आहे. पुढील बारा तासांमध्ये तुम्ही आनंद, प्रेम, संपत्ती आणि उत्तम आरोग्याने भरून जाल.
देव म्हणतो, प्रिय मुला, हे जाणून घ्या की माझ्याकडे खास तुमच्या जीवनासाठी एक अद्भुत योजना आहे. ही एक योजना आहे जी चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता आणते. आज तुमचे आरोग्य, वेळ, पैसा किंवा कौटुंबिक यासारखे काहीही वाईट होणार नाही. स्वामी मुले सर्व यशस्वी होईल. प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येईल. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद होईल. उद्या मी तुम्हाला काहीतरी आश्चर्यकारक आशीर्वाद देईन जे तुमच्या सर्व चिंता दूर करेल, तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमची आर्थिक स्थिती वाढेल. हे जाणून घ्या, जेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास असेल तेव्हा काहीही अशक्य नाही. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन आणि तुमच्या सर्व वेदना दूर करेन. विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करीन आणि तुमच्या सर्वात वाईट स्वप्नांच्या पलीकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन. हे प्रिय मुला, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमचे कुटुंब आणि तुम्हाला शाश्वत आरोग्य, आनंद आणि आर्थिक शांती लाभेल. देव आहे आणि माझ्यासाठी काहीही कठीण नाही. तुमचा आनंद ओसांडून वाहेल आणि मी तुम्हाला वचन दिले आहे की मी तुमच्यावर प्रेम करतो, म्हणून तुम्ही जीवनाची परिपूर्णता अनुभवाल. मी चमत्कारांचा देव आहे आणि मी तुमच्या आयुष्यात एक करण्यासाठी आलो आहे. माझ्या सामर्थ्याला कमी लेखू नका, कारण मी तुमच्यासाठी अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे शरीर, मन आणि नातेसंबंध बरे करेल. तुमचा देवावर विश्वास असल्यास पाच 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 टाईप करा. देव म्हणतो, आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना करत आहात तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. पुढे असलेल्या चमत्कार आणि आशीर्वादांचा हंगामासाठी सज्ज व्हा. मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की रड रडण्याच्या आणि काळजीच्या रात्री संपल्या आहेत आणि त्या रात्री तुमच्या चांगल्या ह्या होणार आहेत. देव तुम्हाला सांगत आहे, तुम्ही देवाचा हा संदेश सोडलात तर तुम्ही विपुलतेचा देव आहे. मी वचन देतो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर विश्वास ठेवा, मी तुम्हाला माझ्या पुढे असलेला चमत्कार आणि आशीर्वादांच्या हंगामासाठी सज्ज व्हा. यापुढे निर्दिष्ट रात्री अश्रू किंवा भीती नाही. मी तुम्हाला विपुलतेने, उत्तम आरोग्याने, आनंदाने भरलेले जीवन आशीर्वाद देईन. फक्त रिकामे शब्द शब्द नाहीत. मी एक देव आहे जो कृती करतो आणि नेहमी माझी वचने पाळतो. तुमच्या वाटेवर येणाऱ्या ओव्हरफ्लो विपुलतेने आश्चर्यचकित होण्याची तयारी करा. तुमची संपत्ती, आरोग्य आणि यश नवीन उंची गाठेल. लक्षात ठेवा, जर तुम्ही उघडपणे घोषित केले की स्वामींचा माया अपरंपार आहे आणि श्री स्वामी समर्थ टाईप केले आणि यावर तुमचा अंतःकरणात विश्वास ठेवलात तर तुमचे तारण होईल. न्यायी ठरण्यासाठी तुमच्या अंतःकरणात विश्वास ठेवा आणि तारणासाठी तुमच्या तोंडाने कबूल करा. तुम्ही आनंदी, समृद्ध आणि यशस्वी व्हावे अशी माझी इच्छा आहे. हा वीकेंड तुमच्यासाठी अनेक शक्यतांनी भरलेला आहे. माझे आशीर्वाद घेण्यासाठी तुमचे हृदय उघडा आणि आनंद, समृद्धी आणि परिपूर्णतेने भरलेल्या जीवनासाठी सज्ज व्हा. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठता तेव्हा तुमचा फोन तपासण्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील. हे प्रिय मुला, मी नेहमी तुझ्यासोबत असतो. तुझ्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर तुला मार्गदर्शन करतो. माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला विपुल जीवनाकडे नेईन ज्यासाठी तुम्ही पात्र आहात. उद्याचा दिवस जादूचा आणि बदलाचा दिवस असेल, कारण मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक पुनर्संचयित करण्यासाठी पडद्यामागे काम करत आहे. एकत्रितपणे आम्ही हे वर्ष तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी सर्वोत्तम वर्ष बनवून. तू कधीच एकटा नाहीस, कारण मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.